एक पूर्ण वाटी मका किंवा स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत. ते कुकरला लावताना 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये होण्यासाठी त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. आता मिक्सरला वाटून घेतलेला आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. आता त्यामध्ये पूर्ण एक कांदा अगदी बारीक चिरून टाकलेला आहे. आता त्यामध्ये 4 मिरच्या, हिरव्या मिरच्या आहेत, वाटून घेतलेल्या आहेत. लहान मुलांना करत असाल तर हिरवी मिरची कमी टाकली तरीही चालेल. त्यानंतर लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, अद्रक किसून टाकलेला आहे. त्यानंतर धने जिरे पूड टाकून घ्यायचे. नंतर आमचूर पावडर टाकायचे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरीही चालेल. आणि चिली फ्लेक्स टाकायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद टाकून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. बस एवढं आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. मिक्स करायचं आहे छान. ही जी रेसिपी आहे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला, दुपारी जेवणाला किंवा dinner ला सुद्धा करू शकता. रविवारचा दिवस असेल किंवा सुट्टीचा दिवस असेल, काही सुचत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडणार आहे. अगदी सोपी तर आहेच, पण अगदी कमी साहित्यात अगदी हेल्दी रेसिपी तयार होते. आता एका बाउलमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. यामध्ये तुम्हाला अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा टाकला तरीही चालेल, पण मी पूर्ण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये 1 चमचा बेसन घेतलेला आहे, बेसन पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप सुंदर होते. त्यानंतर ओवा हातावर कुस्करून टाकलेला आहे, हळद टाकून घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचे अगोदर हाताने, आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून छान एक पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. अगदी घट्ट नाही आणि अगदी पातळही नाही, अगदी मीडियम साईजचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोणताही paratha बनवताना तुम्ही अशा पद्धतीने पीठ मळा, अतिशय सुंदर paratha होतो. किंवा असाच जरी तुम्ही सॉस बरोबर खायला दिला paratha किंवा चपाती बनवून तर खूप छान चविष्ट लागते. ही महत्त्वाची टीप आहे यामध्ये. 15 मिनिटांसाठी हे पीठ आपण रेस्ट करायला ठेवत आहोत आणि त्यानंतर आपण ह्या पिठाचे अगदी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, आणि अगदी थोडंसं पीठ लावून याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ लाटायची म्हणजे paratha जो बनतो तो अगदी खुसखुशीत बनतो.
आता यामध्ये आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे स्वीट कॉर्नचं ते टाकून घेऊया. या स्टफिंगमध्ये तुम्ही चीज, पनीर टाकू शकता आवडीप्रमाणे. अशा पद्धतीने पसरून घेतलेलं आहे आणि आता ह्या पद्धतीने आपण फोल्ड करणार आहोत. तुम्ही हवा तो आकार देऊ शकता, याला समोसाचा आकार म्हणजे त्रिकोणी आकार सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने चारी बाजूने आपण फोल्ड केलेला आहे आणि खूप सुंदर असा हा paratha तयार होणार आहे. तव्यावर तेल लावून घ्यायचं आहे आणि छान दोन्ही साईडनी खरपूस हा paratha भाजून घ्यायचा आहे. हा paratha तयार करतानाच याचा जो सुगंध खूप सुंदर येतो, मक्याचा सुगंध म्हणजे स्वीट कॉर्नचा सुगंध खूप छान येतो. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेत आहे मी. आणि हा जो paratha आहे तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, स्टफिंग तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, आदल्या दिवशी पीठ सुद्धा मळून ठेवू शकता आणि अगदी आयत्या वेळी घाईच्या वेळी तुम्ही हा paratha मुलांना नाश्त्याला, टिफिनला देऊ शकता. खूप हेल्दी असा paratha आहे. यामध्ये फायबर्स, व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतात, म्हणून आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असा paratha मुलांना, घरातल्या सगळ्यांना तुम्ही नक्कीच देऊ शकता. आणि अगदी पोटभरीचा असा हा पदार्थ आहे, नक्की ट्राय करा. हा paratha तुम्ही हिरवी मिरची तळून त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नेहमीप्रमाणे पुदिन्याची चटणी सॉस बरोबर खाऊ शकता किंवा असा सुद्धा खूप अप्रतिम paratha लागतो. नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा नवीन रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा.